नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक आठ ऑगस्टच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे एक लाख एक हजार दोनशे, बावीस कॅरेटचा दर आहे त्र्याण्णव हजार शंभर, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख पंधरा हजार रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात खालिद का शिवाजी चित्रपटावर बंदीची मागणी, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास विकृत केल्याचा आरोप, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाकडून चित्रपटाच्या प्रदर्शनास विरोध. दुडुंगेत सरपंचांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर, तीनशे नव्याण्णव मते ठरावाच्या बाजूने, दोनशे सात विरोधात, ठरावाला स्पष्ट बहुमत. मनमानी कारभाराच्या आरोपांमुळे सात सदस्यांनी आणला अविश्वास ठराव. गडहिंग्लज कृषी उत्पन्न बाजार समिती नवीन नेतृत्वाच्या हाती, सभापतीपदी भाजपचे भावकू गुरव, उपसभापतीपदी काँग्रेसचे पांडुरंग नाईक, सर्वपक्षीय एकजुटीने निवडणूक बिनविरोध. किरण नाईक यांची चंदगड तालुका मंडल ओबीसी मोर्चा अध्यक्षपदी निवड, नवीन ग्रामपंचायत इमारत आणि विकास कामांमध्ये मोलाचं योगदान, भाजपकडून सन्मान, दाटे पंचक्रोशीत आनंदाचं वातावरण. The new English स्कूलमध्ये पर्यावरणपूरक राखी कार्यशाळा, विद्यार्थ्यांनी साकारल्या बीजयुक्त निसर्ग राख्या, हस्तकौशल्य, व्यवहार ज्ञान आणि पर्यावरण प्रेमाला प्रोत्साहन. चंदगड तालुक्यातील हेरे परिसरात शेतकऱ्यांचा कल बांबू शेतीकडे, वन्य प्राण्यांपासून संरक्षण आणि कमी खर्चात मिळतोय अधिक नफा. परसातील बांबू आता घेतोय उसाच्या मळ्यांची जागा. शेतकऱ्यांनी शासकीय योजनांचा लाभ घ्यावा, सूरज बचाटे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराने शेती उत्पन्न वाढवण्याचं आवाहन. हलकर्णी येथे शाश्वत शेती दिन कार्यक्रम उत्साहात. बागिलगे येथे महसूल समाधान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद, शासनाच्या सेवांचा गावातच लाभ देणारा उपक्रम, पाचशेहून अधिक दाखले वाटप, महिलांच्या योजना नोंदणीस प्रतिसाद. उमेद अभियानाअंतर्गत ग्रामसंघांना शेती अवजार, बँकेची चावी प्रदान, बँक कर्ज, लखपती दिदी प्रमाणपत्र, विमा मंजुरी पत्रांचे वाटप, महिला सक्षमीकरण आणि आर्थिक उन्नतीसाठी मान्यवरांचं मार्गदर्शन.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.